नमस्कार मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अतिशय देखणं आणि सुंदर बैलजोड आहे बघा, खिलार बैलजोड आहे, अवदात गोरे आहेत बघा, अतिशय मोठ्या मापाचे गोरे आहेत बघा, अतिशय चांगले आहेत, कामाला या ठिकाणी लावून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर बैलगाडीला सुद्धा लावून आपण या ठिकाणी दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, त्यापूर्वी ज्या शेतकरी बंधूंनी आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बघू शकता अतिशय सुंदर बैल आहेत, नंबर एक आहेत बघा, कामाला चालू आहे संपूर्ण, अवदात गोरे आहेत बघा, कामाला लावून दाखवलेले आहेत, बैलगाडीला लावून दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला बैलजोड कसा आहे लक्षात येईल. आणि मित्रांनो, अजून बरेच जे शेतकरी आहेत चॅनल आपल्या व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, तर लाईक करून घ्या मित्रांनो, कारण की आणखी नवनवीन व्हिडिओ आपल्याला बनवण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन भेटत असतं, त्यामुळे लाईक नक्की करत जा आणि असेच शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बघू शकता अतिशय कामाला नंबर एक चालू आहे बैलजोड. त्याचबरोबर आपण बैलगाडीला सुद्धा लावून दाखवलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्याजवळ जर बैलजोड विक्री करायचा असेल तरी तुम्ही चॅनलशी संपर्क साधू शकता. चॅनलचा नंबरसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि बैलजोड मालकाचा नंबरसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याचबरोबर सर्व डिटेल जी आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यामुळे आपण तिथं जाऊन वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, असेच बैलजोड आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतात.